नमस्कार, मी नीता पोदार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. दोन दिवसापूर्वी ShivSena शिंदे गटाचे नेते सत्यजित कदम यांनी पत्रकार परिषद घेऊन kolhapur महानगरपालिकेत घोटाळा झाला असल्याचा आरोप केला होता. यानंतर श्रीप्रसाद वराडे या ठेकेदारानं कसबा बावडा येथे ड्रेनेज लाईनचं कोणतंही काम न करता पालिकेकडून पंच्याऐंशी लाखाचं बिल उचलल्याची बाब उघड झाली. विशेष म्हणजे या ठेकेदारानं स्वतःची कबुली दिली. यानंतर सदरची रक्कम परत करण्याचं लेखी आश्वासन देखील त्यांनी दिलं. या प्रकरणी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी सर्व कागदपत्रांची चौकशी करून चौकशी अहवाल महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना सादर करणार असल्याचं सांगितलं. तत्पूर्वी या प्रकरणामुळे पालिकेच्या तीन अभियंत्यांना नोटीस पाठवल्याचं देखील समोर येत आहे. मुळात सर्वसामान्य कोल्हापूरकरांचा पैसा एखादा ठेकेदार महापालिकेच्या अधिकाऱ्यांना चुना लावून कसा काढू शकतो हा गंभीर प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. एरवी सामान्य नागरिकांना एखाद्या कागदपत्रासाठी शंभर हेलपाटे मारायला लावणारे पालिकेतील अधिकारी आणि कर्मचारी या ठेकेदारावर एवढे मेहरबान का? ठेकेदाराच्या कामाची प्रत्यक्ष तपासणी न करता पंच्याऐंशी लाखाचं बिल कोणी आणि कसं वितरित केलं? एवढे सगळं होत असताना पालिकेतील अधिकारी काय झोपा काढत होते का? हा प्रश्न सर्वसामान्य कोल्हापूरकरांना उपस्थित झालाय. हा प्रकार आज उघडकीस आल्यानं पालिकेच्या एकूणच कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. संबंधित ठेकेदाराचे पैसे परत करण्याच्या लेखी आश्वासनानंतर त्या ठेकेदाराला सोडून देणार का? या ठेकेदारानं अशा प्रकारचा भ्रष्टाचार यापूर्वी केला नसेल कशावरून? याची चौकशी होणार का? या आणि अशा कित्येक ठेकेदारांच्या कामाची तपासणी होणं आवश्यक आहे. असे कित्येक ठेकेदार पालिकेच्या अधिकारी वर्गाला हाताशी धरून कोल्हापूरकरांना दिवसाढवळा लुटत आहेत. याची चौकशी होऊन संबंधितांवर कडक कायदेशीर कारवाई होणं अपेक्षित आहे. आज घडीला पावसाळा निम्म्यावर आलेला असताना देखील kolhapur शहरातील मान्सूनपूर्व कामाचा बोजवारा उडाला आहे. रस्त्यावरील खड्डे, ठिकठिकाणी ड्रेनेज लाईन उघड्यावरच ठेवलेल्या आहेत. गटारी, कचरा, सार्वजनिक आरोग्य, वाहतूक समस्या यासारख्या अनेक बाबींच्या गैरसोयीमुळे सर्वसामान्य कोल्हापूरकर आज त्रस्त आहेत. अशातच kolhapur महानगरपालिकेच्या या अजब कारभारामुळे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असंच म्हणावं लागेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.